आम्ही हे नामांकन यात्रा काढलेली आहे आणि आजच्या रॅलीनं हे सिद्ध करून दाखवले जाणार आहे काही निवडणूक नाही जनआंदोलन आहे आणि मग प्रत्येक पक्षातला कार्यकर्ता स्वाभिमानानं समोर येईल नेतेला आचार झालेले आहे पण कार्यकर्ता आम्ही एका कार्यकर्त्याला दिनेश बुबला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही प्रहार निमित्त आहे पण सर्व धर्मातले सर्व जातीतले सर्व कार्यकर्ते का एका मुखानं एका सुरानं दिनेश भूबला एका कार्यकर्त्याला निवडून आल्याशिवाय राहणार नाही पंचवीस अशातली ही मेहनत दिनेश भाऊच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या वडिलांचं पुण्याचं काम आणि दिनेश भाऊचं सेवेचं काम ही निवडणूक जिंकवल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे मला असं वाटते या मतदारसंघामध्ये कोणाची लाट नाही एक नकार मात्र नक्की आहे नवनीत राहणं नको तुम्ही कुठल्याही पक्षाला विचारा भाजपच्या शेवटच्या कार्यकर्त्याला विचारा तो तोपर्यंत काही झालं तरी चालेल यावेळेस ज्यांनी आमच्या कार्यालय फोडलं ज्यांनी भाजपच्या कार्यकर्त्याचं रक्तबांबळ केलं नव्हे तर तुषार भारतीसारख्या एका चांगल्या कार्यकर्त्याच्या घरावर जाऊन गा गाडी फोडण्याचं काम केलं आमच्या ते पालकमंत्री जे आता त्यांच्यासोबत आहे त्यांना बांगड्याचा आहेर घातला त्यांच्या घरात जाऊन ते बालकमंत्री म्हटलं गेलं आणि मग तरी त्यांच्यासोबत आहे हे लोक जाणून आहे लक्षात घ्या आणि म्हणून सगळ्या इव्हन ज्या पक्षाची तिकीट घेतली त्या पक्षातला कार्यकर्ता लाचारी घेणार नाही स्वाभिमानानं तो निश्चितच मी सांगतोय हे निवडणूक कार्यकर्त्याच्या बाजूने उभी केल्याशिवाय राहणार नाही मग ते सगळे पक्षीय कार्यकर्ते एकत्र होऊन सर्व धर्मीय लोक दिनेश बुबला शिक्कामोर्तब करेल आणि प्रचंड मतानं निवडून आले वाटते गेम फॅक्टर असू शकतं साहेबांचा सा बडी घेऊन आहे भाजपने त्यांना कशा पद्धतीनं मदत करता येईल ते पाहिलं पाहिजे आणि आज जर आपण पाहतोय का भावनाताई ताई गवडी पाच वर्षापासून त्या खासदार आहे ओळशे पण आहे अगदी तो त्यांचा निर्णय आहे त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे मला वाटतं मी अमरावतीपूर्वी बोलेल ही खास्थार, खास्थार ही की ही आम्ही खासदार हे खासदार शेतकऱ्यासाठी दिशोब ही खासदार की मजुरांच्या प्रश्नासाठी फि बंद पडलेल्या फिन मिलच्या फिनलेमिलच्या विरोधातली ही उमेदवारी आहे शकुंतलासाठी ही उमेदवारी आहे संत्राचे झाडं उपळावं लागले केंद्राच्या धोरणामुळं त्याच्यासाठी ही उमेदवारी आहे आणि मग शेतकरी मजूर आणि छोटे छोटे व्यापारी याचंही सगळं दुकान बंद करण्याची व्यवस्था ये येत्या पाच वर्षात सरकारची आहे चार, सरकार चार पाच कंपन्या हात मारून घेईल मग किराणा उद्योग बंद झालेला दिसेल कापड उद्योग बंद झालेला दिसेल अशी व्यवस्था मला वाटते कदाचित आमच्यावर येऊ नये म्हणून दिनेश बुबूला आम्हाला तिथं पाठवायचं आहे आयात निर्यात धोरण शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहावं याच्यासाठी आमचं दिनेश बाबू तिथं आंदोलन करेल एक खासदार म्हणून सक्षमपणे उभा राहील